Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
ज्यांनी मागं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त निधी, जास्त विकास आम्ही त्या भागाचा करू. हे साधं सरळ गणित आहे, त्याच्यामध्ये वेगळं नाही. मी नेहमी विचार करून बोलत असतो की बाबा आचारसंहितेने घालून दिलेले जे काही नियम आहेत त्या आचारसंहितेचा कुठल्याही प्रकारे भंग होता कामा नये, याबद्दलची खबरदारी मी त्या बाबतीमध्ये घेत असतो. आणि ते एका छोट्या हॉलमधलं ते वक्तव्य होतं. मला सकाळी कोणीतरी सांगितलेलं होतं की समोरचे नेते राहुल गांधींनी असं अशा प्रकारचं आम्ही तुमच्या अकाउंटला लाख लाख रुपये हा खटाखट खटाखट गरिबी हटाओ.
खटाखट गरिबी हटाओ,
ते म्हणले खटाखट खटाखट. मी म्हणलं कसा कसा कसा, आमच्या ग्रामीण भागातला शब्द आहे, कसा कसा कसा. त्याचा फार कुणी पाऊ करू नये एवढीच आमची विनंती.
दादा, काल देवेंद्रजी बोलताना असं म्हणाले की कार्यकर्त्यांनी मनामध्ये खटखट ठेवू नका, आतापर्यंत जरी संघर्ष केलेला असला.
त्यांचंच काम चाललं, नेत्यांचं कामच असतं की सगळ्या आपल्या खालच्या टीमला पण कामामध्ये सामावून घेणं, आणि ते काम आम्ही सगळेजण करतोय, देवेंद्रजी पण करतात.
चारशे पारचा नारा दिलेला आहे, त्याच्यामध्ये बारामतीची जागा असणार आहे.
आता सारखंच ते आता मतदार ठरवतील.
आहे म्हणूनच आज गणपती बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही दोघंही आलो, आरती केलेली आहे आणि जनसामान्यांची सेवा करण्याची संधी दे आणि मोठा विजय लोकसभेच्या निवडणुकीचा आज अर्ज भरते आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठा विजय मिळू दे अशी देवाचरणी प्रार्थना केलेली आहे.
गेले एवढे दिवस तुम्ही प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतोय आणि आज जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज भरताय, विश्वास आहे ही सीट तुम्ही जिंकाल, ही जागा तुम्ही जिंकाल?
सगळीकडे बारामती मतदारसंघामध्ये मी फिरत असताना प्र उत्साह आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय. खूप लोकांच्या जिथे जाईल तिथे मोठ्या प्रमाणात स्वागत होते, त्यामुळे नक्कीच विजय आपला होईल.